नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ॲग्रिकॉस वेदांत वरखडे आणि आज आपण पाहणार आहोत 2025 खरीप हंगामासाठी सोयाबीनच्या टॉप 5 व्हरायटी. तर आपण आज या व्हिडिओमध्ये ज्या व्हरायटी पाहणार आहोत या व्हरायटी महाराष्ट्रात यशस्वीपणे घेतल्या जातात आणि या व्हरायटीने अधिक उत्पादन आणि चांगला बाजारभाव मिळवून दिला आहे. या व्हिडिओमध्ये आपण ज्या 5 व्हरायटी पाहणार आहोत त्या 5 व्हरायटीपैकी तुम्ही एक सुद्धा व्हरायटी तुमच्या शेतामध्ये लावली आणि तिचे तुम्ही योग्य नियोजन आणि व्यवस्थापन केलं तर तुम्हाला चांगले उत्पादन तुम्हाला मिळून जाईल. पहिली व्हरायटी आहे राहुरी कृषी विद्यापीठाची kds 992 फुले दुर्वा. 100 ते 105 दिवसात हे वाण परिपक्व होते. तसेच या वाणाचे वैशिष्ट्य पाहिले तर तांबेरा रोग आणि पाणी खाणाऱ्या अळीसाठी हे वाण प्रतिकारक्षम आहे. योग्य व्यवस्थापन केले तर तुम्हाला या वाणातून 25 ते 30 क्विंटल प्रति हेक्टरी उत्पादन मिळते. दुसरे वाण आहे ग्रीन गोल्डचे 3344. या वाणाचा परिपक्वतेचा कालावधी पाहिला तर 100 ते 105 दिवस आहे. तसेच या वाणाचे वैशिष्ट्य पाहिले तर या वाणाच्या एका शेंगामध्ये तुम्हाला 4 दाणे दिसून येतील. तसेच कापणीस उशीर झाला तरी या वाणाच्या शेंगा तडकत नाहीत आणि शेतात दाटावाटी न झाल्यामुळे बुडापासून शेंड्यापर्यंत तुम्हाला शेंगा शेंगा दिसून येतील. या वाणाचे उत्पादन पाहिले तर 30 ते 32 क्विंटल प्रति हेक्टरी उत्पादन तुम्हाला मिळते. तिसरे वाण आहे राहुरी कृषी विद्यापीठाचे kds 726 फुले संगम. या वाणाचा 95 ते 100 दिवस परिपक्वतेचा कालावधी आहे. तसेच वैशिष्ट्य पाहिले तर या वाणाच्या एका शेंगामध्ये 2 ते 3 दाणे तुम्हाला दिसून येतील. हे वाण खोडमाशी किडीस आणि मुळकूज आणि खोडकूज या रोगास मध्यम प्रतिकारक आहे आणि तुमच्या शेतात जर जमीन भारी असेल तर हे वाण त्या जमिनीसाठी एकदम बेस्ट आहे. या वाणाचे उत्पादन पाहिले तर 25 ते 30 क्विंटल प्रति हेक्टरी उत्पादन तुम्हाला मिळून देईल. चौथे वाण जे आपण पाहणार आहोत ते आहे परभणी कृषी विद्यापीठाचे maus 612. 95 ते 100 दिवस या वाणाचा परिपक्वतेचा कालावधी आहे. तसेच या वाणाचे वैशिष्ट्य पाहिले तर हे वाण विविध हवामानात तग धरणारे वाण आहे. या वाणाच्या एका शेंगामध्ये तुम्हाला 2 ते 3 दाणे दिसून येतील आणि हे वाण अनेक कीड आणि रोगास प्रतिकारक्षम आहे. या वाणाचे जर आपण उत्पादन पाहिले तर 30 ते 32 क्विंटल प्रति हेक्टरी उत्पादन तुम्हाला मिळून देईल. 5 नंबरचे वाण आहे राहुरी कृषी विद्यापीठाचे kds 753 फुले किमया. या वाणाचा सुद्धा 95 ते 100 दिवस परिपक्वतेचा कालावधी आहे. जर तुमच्या शेतामध्ये मध्यम जमीन असेल तर त्या मध्यम जमिनीसाठी हे वाण एकदम बेस्ट आहे आणि चक्री भुंगा, खोडमाशी या किडींना मध्यम प्रतिकारक आहे आणि येलो मोझेक व्हायरससाठी प्रतिकारक आहे. या वाणाचे उत्पादन पाहिले तर 28 ते 32 क्विंटल प्रति हेक्टर उत्पादन तुम्हाला मिळून देईल. ह्या होत्या सोयाबीनच्या टॉप 5 व्हरायटी ज्या की येणाऱ्या खरीपमध्ये आपण लावू शकतो. तुम्हाला जर एखादा प्रश्न असेल तर खाली कमेंट करून विचारू शकता आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तुमच्या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसोबत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि जाते वेळेस आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा.